नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन सोडवत आहोत. यातील आपली सहा उदाहरणं सोडवून झालेली आहेत. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक सातपासून सुरुवात करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सातवा प्रश्न बघा काय आहे. त्रिकोण ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे. पाया बी सीवर पी बिंदू असा आहे की पी सी बरोबर एक छेद दोन एक छेद तीन बी सी. जर ए बी बरोबर सहा सेंटीमीटर तर ए पी काढा. म्हणजेच आता त्यांनी इथे काय सांगितले, हा त्रिकोण ए बी सी आहे. हा कसा आहे, समभुज आहे, समभुज त्रिकोण आहे. आता हा पाया त्या त्रिकोणाचा बी सी आहे, त्याच्यावरती हा पी बिंदू असा आहे की या पी बिंदूचं माप किती आहे, एक छेद तीन बी सी, म्हणजे ह्याचं माप किती आहे पी सी बरोबर, म्हणजे हे पी सी किती आहे या बी सीच्या एक छेद तीन आहे आणि ए बी बरोबर सहा, तर हा ए पी त्यांनी आपल्याला काढायला सांगितलेला आहे. आता तुम्हाला साहजिकच माहिती आहे की हा समभुज त्रिकोण आहे, म्हणजेच याच्या तीनही बाजूंची मापं कशी असणार आहेत, समान असणार आहेत. मग आता यामध्ये आपल्याला एक रचना करून घ्यावी लागणार आहे. ती म्हणजे काय, तर ए या शिरोबिंदूपासून बी सी या पायावरती एक शिरोलंब टाकून घ्यावा लागणार आहे आपल्याला. तो असणार आणि तो एम या बिंदूमध्ये या बी सीला दुभागतो, म्हणजे या बी सीचे दोन भाग करतो. म्हणून मग ए एम काय आहे, हा हा आहे शिरोलंब. म्हणून आता बघा कसं लिहायचं, रेख एम लंब बाजू बी सी काढा. त्रिकोण ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे, हे आपल्याला प्रश्नातच त्यांनी दिलेलं आहे. म्हणून ए बी बरोबर बी सी बरोबर ए सी बरोबर सहा हे झालं विधान क्रमांक एक. समभुज त्रिकोणात शिरोलंब पायाला दुभागतो. आता हे बघा, हा शिरोलंब काय होतो, या पायाला काय असतो तो दुभागतो. दुभागतो म्हणजेच त्याचे दोन समान भाग करतो. म्हणून बी एम बरोबर एम सी बरोबर तीन सेंटीमीटर, का तर ही बी सी किती आहे सहा, म्हणजे बी एम तीन एम सी तीन, हे झालं विधान दोन. म्हणून मग आता तसेच पी सी बरोबर एक छेद तीन बी सी, का तर हे आपल्याला दिलेलं आहे, म्हणून पी सी बरोबर एक छेद तीन गुणिले सहा, म्हणून तीन एक तीन आणि तीन दुने सहा, हे कशावरून आपण म्हणतोय एक वरून, म्हणून पी सी बरोबर किती आले दोन, हे झालं विधान तीन. तसेच एम सी बरोबर एम पी अधिक पी सी, का तर एम पी सी हे काय आहेत एक रेषीय बिंदू आहेत आणि पी हा काय आहे एम सीचा मध्यबिंदू आहे. म्हणून एम सी बरोबर आपल्याला किती आहे? तीन आहे हे माहीत आहे. म्हणून एम पी एम सी तीन बरोबर एम पी अधिक दोन पी सी हे आता आपण काढलेलं आहे. म्हणून एम पी बरोबर तीन वजा दोन, म्हणून एम पी बरोबर एक हे आहे विधान चार. म्हणून रेख ए एम लंब बाजू बी सी हे काय आहे? रचना आहे. म्हणून ए एम सी या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए सी वर्ग बरोबर ए एम वर्ग अधिक एम सी वर्ग, म्हणून सहाचा वर्ग बरोबर ए एम वर्ग अधिक तीनचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस बरोबर ए एम वर्ग तसंच तीनचा वर्ग नऊ, म्हणून ए एम वर्ग बरोबर छत्तीस वजा नऊ, म्हणून ए एम बरोबर ए एम वर्ग बरोबर सत्तावीस हे आहे विधान क्रमांक पाच. मग आता त्रिकोण ए एम पी या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए पी वर्ग अधिक ए एम वर्ग अधिक एम पी वर्ग, म्हणून ए पी वर्ग बरोबर सत्तावीस अधिक एकचा वर्ग हे कशावरून आपण म्हणतोय? चार आणि पाचवरून, म्हणून ए पी वर्ग बरोबर सत्तावीस अधिक एक, ए पी वर्ग बरोबर अठ्ठावीस, म्हणून ए पी बरोबर वर्गमुळात अठ्ठावीस, म्हणून ए पी बरोबर वर्गमुळात चार गुणिले सात, म्हणून ए पी बरोबर दोन वर्गमुळात सात सेंटीमीटर असं या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक आठ बघा काय आहे. आकृतीमध्ये M dash Q dash R dash N दिलेल्या माहितीवरून सिद्ध करा पी एम बरोबर पी एन बरोबर वर्गमुळात तीन गुणिले ए. आता इथे बघा तुम्हाला एक आकृती दिसतीये त्रिकोण पी एम एन, यामध्ये पी एस हा काय आहे? या त्रिकोणाची मध्यगा आहे किंवा हा शिरोलंब म्हणा तुम्ही, आणि पी क्यू काय आहे? या क्यू एसचा सॉरी एम एसचा मध्यबिंदू आहे. पी आर काय आहे? या एस एनचा मध्यबिंदू आहे. मग आता त्यांनी आपल्याला काय सांगितलं की ही पी क्यू किती आहे? ए आहे तिचं माप, पी आरचं माप पण ए आहे, या क्यू आरचं माप ए आहे, एम क्यूचं ए आणि आर एनचं पण ए आहे. मग आता त्यांनी आपल्याला या सगळ्या माहितीवरून सिद्ध काय करायला सांगितलं की हा जो पी एम आहे, ही जी पी एम रेघ आहे बरोबर ही पी एन रेघ आहे, ती किती आहे? वर्गमुळात तीन गुणिले ए. हे आपल्याला त्यांनी साध्य करायला सांगितलेलं आहे. मग आता कसं लिहायचं बघा, पक्ष आकृतीमध्ये M dash Q dash R dash N हे आपल्याला दिलेलं आहे. साध्य काय करायचं आहे? पी एम बरोबर पी एन बरोबर वर्गमुळात तीन गुणिले ए. मग आता याची सिद्धता कशी लिहायची बघा, समभुज त्रिकोण पी एम आरमध्ये पी एम आर हा जर त्रिकोण आपण घेतला, हा एवढाच त्रिकोण घेतला समजा, हा सध्या नका घेऊ, तर या पी एम आर त्रिकोणामध्ये पी क्यू बरोबर क्यू एम बरोबर क्यू आर, पी क्यू बरोबर क्यू एम बरोबर क्यू आर बरोबर किती आहे? एक ए एकक हे त्याचं माप आहे. म्हणून त्रिकोण पी एम आरमध्ये, म्हणून हा त्रिकोण जो आहे पी एम आर यामध्ये पी क्यू काय आहे ते मग याची मध्यगा येते. म्हणून अपोलोनियसच्या प्रमेयानुसार पी एम वर्ग अधिक पी पी आर वर्ग बरोबर दोन पी क्यू वर्ग अधिक दोन क्यू एम वर्ग. पी एम वर्ग अधिक पी ए ए वर्ग तसंच लिहायचं, अधिक दोन ए वर्ग अधिक दोन ए वर्ग. म्हणून पी एम वर्ग अधिक ए वर्ग बरोबर चार ए वर्ग, म्हणून पी एम वर्ग बरोबर चार ए वर्ग वजा ए वर्ग. म्हणून म्हणून मग पी एम वर्ग बरोबर तीन ए वर्ग, म्हणून पी एम बरोबर वर्गमुळात तीन गुणिले ए. त्याचप्रमाणे सिद्ध करता येईल की पी एन बरोबर वर्गमुळात तीन गुणिले ए, म्हणून पी एम बरोबर पी एन बरोबर वर्गमुळात तीन गुणिले ए. हे या प्रश्नाचं उत्तर झालं.